जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे सव्वीस मार्चला नाशिक येथे आमदार सरोज बाबूलाल अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या नाशिक मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर, तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, तसेच मित्रांनो सध्याच्या काळामध्ये ज्या बैलाने जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेण्याचा विक्रम आपल्या नावावरती केला आहे असा चिमण्याबाई यांचे नक्की पैरे कोणासोबत असणार हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, उद्याच्या नाशिक मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनचा पायरा हा छत्रपती संभाजीनगरच्या राजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, हाच तो राजा आहे ज्याने सम्राटसोबत पळून वडगाव हवेली मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, नक्कीच उद्याच्या ह्या नाशिक मैदानात देखील राजाच्या व लखनच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तसेच मित्रांनो, सध्याच्या घडीला जाईल त्या मैदानामध्ये गुलाल घेण्याचा विक्रम आपल्या नावावरती केला आहे अशा चिमण्याचा पैरा हा द्वारलीच्या हरण्या सहाशे बावीससोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या बैलाने संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवलं आहे अशा मोहिल शेठ डुमा यांच्या दशमिंद केसरी बकासूरचा पैरा हा मल्हार ग्रुपच्या मौजासोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या नाशिक मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरला तसेच छत्रपती संभाजीनगरच्या लखनला व आपल्या सर्वांच्या लाडक्या चिमण्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.